चंद्रपूर जिल्ह्यातील सायकलपटूची अनोखी रामभक्ती चंद्रपूरकरांनी अनुभवली. मयूर देऊरमल्ले हा सायकलपटू साडे सोळा दिवसात अयोध्येला जाऊन परत आलाय. चंद्रपूरकर युवकांनी शहरात मयूरचे उत्साहात स्वागत केले. एकोणवीस जानेवारी रोजी निघालेला मयूर एकोणतीस जानेवारी रोजी अयोध्येत पोहोचला. त्यानंतर साडेपाच दिवसातच त्याने परत चंद्रपूर गाठले. रामलल्लाचे दर्शन अवर्णनीय असल्याची भावना त्याने व्यक्त केली. तर आपल्या सायकल प्रवासात अनेक कडू गोड आठवणींनी समृद्ध केल्याचेही आवर्जून सांगितले.
जय श्रीराम मित्रांनो, माझं नाव मयूर देऊरमल्ले. मी चंद्रपूरहून आपली एकोणीस तारखेला जर्नी स्टार्ट केली होती. मी दहाव्या दिवशीला पोहोचलो होतो अयोध्येला. तिथं पोहोचलो, मंदिर वगैरे खूप छान आहे, पाहण्यासारखं उत्तम आहे सगळं. खूप छान वाटलं श्रीरामलल्लांना भेटून. राहण्याची व्यवस्था वगैरे होती तिथं. मी तसं आपण यवतमाळचा भंडारा आहे तिथे थांबलो होतो, तिथे जेवण वगैरे केलं आणि तिथे दोन ते तीन दिवस तिथं थांबून परत मी साडेपाच ते सहा दिवसात इथे पोहोचलो आहे. साडेपाच दिवसात इथे पोहोचलो आहे मी वापस. जाताना मला दहा दिवस लागले, येताना मी जवळपास साडेपाच दिवसात इथे आलो आहे. नागपूरला मी साडेचार दिवसात टच झालो होतो. खूप छान होती जर्नी, खूप खूप काही नवीन अनुभव भेटले, खूप चांगले लोक मिळाले. काही एक दोन असतात की थोडेसे असे पण बोलणारे होते, काही जणांनी हाताने घास पण भरवला, काही थोडे बोलणारे पण होते असे. पण अल अल्टरनेटिव्ह खूप छान होतं, अनुभव खूप छान आला, खूप छान लोकं मिळाले, खूप माणसं जोडली, खूप प्रेम झालं.